ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
माझे नाव करण विशाल दिवटे, मी हिरवे शाळेत शिकत आहे. मला इथनं आता जाता खूप खूप त्रास होतो आणि ना इथलं लवकरात लवकर पाणी काढायला पाहिजे असं सांगतो. धन्यवाद.
समस्त सातारकरांना माझ्या प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. या दरवर्षीप्रमाणे आम्ही बॉम्बे रेस्टॉरंट चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचा उत्सव साजरा करीत असतो. तरी ह्या वर्षी आम्हाला बॉम्बे रेस्टॉरंट चौकात खूप अडचण झाली. पावसानिमित्त चिखल, गाळ, पाणी साचलेलं पावसाचं. तरी वंचित बहुजन आघाडीनं आम्हाला समस्या आमची दूर केली, सगळी स्वच्छता केली. तरी आम्ही त्यांचे वंचित बहुजन आघाडीचे खूप खूप आभारी आहेत. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे, तरी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
सातारा शहराचं मुख्य प्रवेशद्वार बॉम्बे रेस्टॉरंट चौक या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून जेव्हापासून पावसानं जोर धरलेला आहे तेव्हापासून आपण पाहू शकतो की या ठिकाणी रस्त्याची अवस्था ही दयनीय झालेली आहे. खड्ड्यांचं साम्राज्य वाढत चाललेलं आहे आणि या खड्ड्यांमध्ये पाणी सतत असल्यामुळं या ठिकाणी सामाजिक न्याय भवन आहे, सातारची MIDC आहे, सातारा शहराची MIDC police चौकी आहे आणि हा रहदारीचा वाहतुकीचा रस्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्व नागरिकांची, आमच्या महिला भगिनींची, वयोवृद्ध लोकांची अतिशय वाहन चालवत असताना वाईट अवस्था होते. काही ठिकाणी आम्ही या ठिकाणी गाड्या घसरून पडताना सुद्धा वयोवृद्ध लोक बघितले आहे. सुदैवानं त्यांना दुखापत झालेली नाही किंवा जीवितहानी झालेली नाही. याचा पाठपुरावा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही करत आहोत. या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं आमचे पत्रकार बांधव जाणीव मराठीच्या माध्यमातून असतील, पब्लिक ॲपच्या माध्यमातून असतील, विविध माध्यमाच्या माध्यमातून, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या खड्ड्याच्या संदर्भामध्ये आणि एकूणच सातारा शहराच्या खड्ड्याच्या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवताना आपल्याला दिसत आहेत. परंतु यावर अद्यापसुद्धा कसल्याही प्रकारची ठोस कार्यवाही झालेली आपल्याला दिसली नाही. मात्र कालपासून वंचित बहुजन आघाडीच्या पाठपुराव्यामुळं या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब, त्याचबरोबर सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय अभिजित बापट साहेब, त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे प्रशांत निकम साहेब, आरोग्य विभागाचे राठोड साहेब या सर्वांनी या ठिकाणी कालपासूनच हे पाणी खड्ड्याचं काढून घेणं, त्याचबरोबर JCB आणलेला आहे, या JCBच्या साहाय्यानं ज्या ठिकाणी कठडे तयार झालेत ते कठडे लेवल करून घेणं आणि मुरुम टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाचं, त्याचबरोबर सातारा नगर परिषदचं, त्याचबरोबर आमच्या पत्रकार बांधवांचं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आभार मानतो. आणि ही जी काही काम सुरू आहे हे काम आपल्याला एवढ्यापुरतंच चालून थांबून चालणार नाही, तर यापुढे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जोपर्यंत डांबरी रस्ता या ठिकाणी होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही ही लढाई निश्चितपणे चालू ठेवू. त्याचबरोबर तिथल्या आमच्या स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे की या ठिकाणी सांडपाण्याचं जे काही पाणी आहे यामुळे दुर्गंधी पसरत चाललेली आहे. हे पाणी जरी निचरा केलेलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी जंतूंचं प्रमाण आहे, यामुळं निर्जंतुकीकरण करणं सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळं आमची जिल्हा प्रशासन आणि नगर परिषद प्रशासन यांना विनंती आहे की या ठिकाणी निर्जंतुकीकरण करून घ्यावं आणि इथून जो काही मुख्य रस्ता जाणार आहे तो येत्या काळामध्ये डांबरीकरण कसा होईल त्यासाठी प्रयत्न करावं, असं आव्हान या निमित्तानं मी करतो आणि थांबतो. जय भीम.